पुणे जिल्ह्यातील इंदापूरवरून आलेल्या गिर्यारोहकांवर पांडवगडावर मधमाशांनी हल्ला केला आहे. गिर्यारोहकांनी लावलेल्या अत्तराच्या परफ्यूमच्या वासाने मधमाशांचे पोळे विचलित झाले आणि यातूनच मधमाशांनी थेट गिर्यारोहकांवर हल्ला चढवला. यामध्ये सहा गिर्यारोहक गंभीर स्वरूपात जखमी झालेले असून त्यामध्ये दोन जण बेशुद्ध पडले आहेत. गिर्यारोहक प्रशांत डोंगरे यांनी मदतीची हाक प्रशासनाला दिलेली आहे.
नमस्कार, मी प्रशांत डोंगरे. आत्ता आम्ही पांडवगडावरती आहोत, कारण इंदापूरहून सहा गिर्यारोहक पांडवगडावरती गिर्यारोहणासाठी आले होते, पण त्यांनी परफ्यूम मारल्या असल्या कारणामुळं मधमाशा विचलित झाल्या आणि मधमाशांनी त्यांच्यावरती हल्ला केला आहे. ते सहाच्या सहा गंभीर जखमी झालेले आहेत. त्यातले एक जण सापडत नव्हते, पाच जण आम्हाला सापडलेले आहेत. एक जण आत्ता सापडलेत आम्हाला अर्ध्या तासाच्या शोधानंतर, पण त्यांच्या अंगावरती भरपूर मोठ्या प्रमाणात माश्या आहेत, त्यांच्याजवळ आम्हाला जाता येत नाही आहे. आणि आत्ता आमचे प्रयत्न आहेत, आता आम्ही इथं जाळ करून त्या तिथं त्यांच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि लवकरात लवकर या गडावरती जिल्हा आरोग्य केंद्र आहे, रुग्णालय आपलं, तिथून जर हॉस्पिटलमधून काही जर डॉक्टर इथं वरती जर आले त्यांना तातडीनं इथं मदत भेटू शकते, कारण त्याचे दोघं जण बेशुद्ध अवस्थेत आहेत. आत्ता तातडीनं त्यांना मदतीची गरज आहे. आम्ही शिवसह्याद्री बचाव पथकाच्या माध्यमातून हवालदार नितीन कदम आणि वाई पोलीस स्टेशनचे बी श्रीनवाज बिराजदार इथं तातडीनं इथं उपस्थित राहिलेले आहेत.
श्री श्रीनिवास बिराजदार.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.